यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे गुरुवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. तर संध्याकाळचे 5:30 झालेले आणि सकाळी तर मला अजिबात वेळ भेटत नाही आहे. परत मला सर्दी खोकला चालू झाला आहे, त्याच्यामुळे आणि घरातले सर्व कामं आणि मुलं सध्या घरी आहे ना, त्याच्यामुळे वेळ भेटत नाही मला. तर आता मी चालली राऊंड मारायला. मी साड्या आणलेल्या होत्या ना, त्याच्यातली एक साडी मला परत करायची आहे. तर म्हटलं मी ती साडी पण परत करून येते आणि पैसे पण लावायचे आहे त्या ताईंचे. बरं झालं मला आठवण आली, तर पैसे घेऊन जाते मी. आणि मला इतकी सर्दी झाली ना सकाळी, तर मुलांना म्हणजे ना सुट्ट्या लवकर येऊन जाते गुडिया आणि कृष्णाला सुट्ट्या आहे, पटकन स्वयंपाक करा, हे करा, त्याच्यातनं मला अजिबात वेळ भेटत नाही. तर पैसे घेऊन जाते मी, पैसे लावून देते. आणि मी पैसे कशात ठेवलेले राहते, 1000 रुपये घेऊन जाते मी. त्यांचे 1000 रुपये साड्यांचे. मग म्हटलं साडी पण देऊन येते आणि राऊंड पण मारला जाईल माझा आणि पैसे पण लावले जातील. तुम्ही आता पूर्ण आणि स्वयंपाकमध्ये मी बनवणार आहे आज मोमोज. तर मोमोजची पण पूर्ण तयारी करून घेतलेली मी. हे बघा इथं आपली पत्ता कोबी आणि गाजर किसून ठेवलेले आहे. आणि आता मी कणिक मळून घेते. आणि कसं आपण मी जोपर्यंत राऊंड मारून येत नाही ना तोपर्यंत माझी कणिक पण मुरली जाणार, म्हणजे मैदा भिजावा लागतो. तर गुड्याला मी पाठवलं आहे मैदा घ्यायला. आली का? नाही. तर ती आली का लगेच पटकन भिजून घेते मी. तर मी मैदा घेतलेला आहे, आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा मैदा घेऊन घ्यायचा. आणि आपलं मीठ घेते चवीनुसार आणि थोडं तेल टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं. आणि पाणी टाकून भिजून घ्यायचं आहे आणि निंबर भिजायचं आहे आपल्याला. जेवढं निंबर राहिलं ना तेवढे आपले मोदक छान आहे, तेवढे मोमोज आपले छान आहेत. आणि मी मस्त असं निंबर असा आपला डो तयार करून घेतलेला आहे. आणि तुम्हाला कळतच असणार माझ्या भिजण्यावरून किती निंबर भिजलेलं आहे तर. आणि याला काय करायचं आहे माहिती आहे का, एका कॅरी बॅगमध्ये ठेवते मी. अशी कॅरी बॅग घेतलेली मी, माझ्याकडे पतली कॅरी बॅग नाही आहे, तर मी अशा कॅरी बॅगमध्ये ठेवून आणि हे फ्रीजमध्ये ठेवते सेट व्हायला. मी राऊंड मारून येते तोपर्यंत फ्रीजमध्ये राहणार आहे, मस्त सेट होऊन जाणार. किचन ओटा आवरून घेते. तर चला हे फ्रीजमध्ये ठेवते.
मी पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. कढईसुद्धा मी तापत ठेवलेली आहे. तर हे बघा, इथं सुद्धा मी कांदा आपला किसणीनेच बारीक करून घेतला आहे. हिरवी मिरचीसुद्धा बारीक करून घेतलेली आहे. कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. इथं अद्रक लसूणची पेस्ट केलेली आहे. आणि आपली पत्ताकोबी मी किसून ठेवलेली होती ना, तिचं सुद्धा पाणी निचळून घेतलेलं आहे मी चांगलं हाताने. आणि मसालेसुद्धा काढून ठेवलेले. आल्या आल्या लगेच लागली कामाला, कारण की ना उशीर होतो म्हटलं मग. आणि तेल टाकते मी पहिले. आणि तेल काही जास्त टाकायचं नाही आपल्याला, तुम्हाला दाखवते. याच्यात टाकते जिरं, आपला कांदा, अद्रक लसूणची पेस्ट, हिरवी मिरची. आणि जास्त आपल्याला लालसर होऊ द्यायचं नाहीये, भाज्या कच्च्याच राहू द्यायच्या आहे, जास्त शिजवायच्या नाही आपल्याला भाज्या. गॅस बंद करते. शिमला मिरची नाही आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे शिमला मिरची काही टाकलेली नाही आहे, नाही तर शिमला मिरची पण टाकायची, खूप छान लागते. त्याच्यात टाकते मी आपली पत्ताकोबी किसून घेतलेली. गॅस कमी करते. हिरवी मिरची टाकलेली आपण, तिखट थोडंसं टाकायचं आहे आपल्याला. गरम मसाला आहे, धना पावडर घेते.
आणि हळद जास्त टाकायची नाही आपल्याला, किंचित हळद टाकते. गरम मसाला, आणि मीठ घेते चवीनुसार आपण. कोथिंबीर टाकते. कोणी कोणी ना भाज्या शिजवत नाही, स्टीममध्येच होऊन जातात, पण भाज्या शिजवून करा, खूप छान लागते. भाज्या शिजवून केल्या की म्हणजे मोमोज इतके भारी लागतात ना, खूपच भारी. 5 मिनिटं भाजी वाफू देऊ आपण. आणि तिला मी एका ताटात काढून घेते.
हे का गं पीठ?
ताटात, हा ते पीठ फ्रीजमधून पीठ काढ, उद्या राणी काढते फ्रीजमधून पीठ.
असं का ठेवलं?
अगं मग त्याला मुरायला चांगलं मुरेल.
केस.
कशा हे
बाय.
मसाला काढून घेते मी एका ताटात.
बाय. दे मला कढाई वगैरे. केस नाही होता ग, ते काही वेगळंच होतं. कोथिंबीर होती त्याच्यात.
तर आपण हे ना आता 5-10 मिनटं ना मसाला पूर्ण थंड होऊ देऊ आणि मग आपण मोमोज करायला लागू.
दे.
तर आपला पीठ आहे ना फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं आणि मस्त झालेलं आहे पीठ आता. तू करू लागते का मला?
तू बोलली ना करू लाग म्हणून मला.
ठीक आहे, तुला लाटता येईल का?
तू ते तसं नको करू.
आणि असे छोटे छोटे गोळे घ्यायचे.
नाही, तसं नाही करावं लागत.
मी करते ना माझ्या हिशोबाने कर, मला हुशार नको समजू, येडी नको समजू.
अच्छा. ओके. ओके.
तर बारीक बारीक गोळे करून घेते मी. हात हां का करते का तिथे दिसत नाही का ते?
धुतले.
आणि सर्वे मी काय करते आता एका सोबतच करून घेते सर्वे, परत परत लावायला नको. दोन चाळण्या लावून दिल्या म्हणजे आमचं चौघांचं होऊन जाईल. आणि आत्ता किती वाजले माहिती का? 8:30 झाले. पटकन व्हायला. ती पिशवी आण, पिशवीमध्ये घालावं लागेल ते पीठ. तर मी अशा पुड्या लाटून घेतलेल्या आहेत, त्यांना आपण मस्त तुम्हाला आकार दाखवते मी. आणि असं ठेवायचं नाही, मोकळं राहील बुवा, असं पूर्ण पॅक करायचं आहे आपल्याला. आपलं करंजी जशी भरतो ना तसा आकार करायचा आहे आणि अशी फोल्ड करायची. असं ना गोयाला सांगते मी. हा झाला आहे आपला आकार तयार.
मला अजून.
आणि हा मी बनवते, बस आपल्याला पूड तयार करायची फक्त 3-4 लेअर इकडनं पण, आणि दाबून द्यायचे. आणि परत हा इकडचा भाग इथं जॉईन करायचा आहे.
हा एक झाला आपला आकार तयार. आणि आता कसं मी काय करते, आता जेवढे झालेले ना तेवढे ना एका चाळणीमध्ये लावून देते. गुड्या राणी करते आणि येतोय तिला पण मस्त आकार. आणि यांना पण बसवते मी थोडीशी मदत करायला. आणि चटणी आहे तर मी हे घेऊन आले होते चटणी, कृष्णाने खाल्ली एका याच्यातली. हे बघा. आपल्याला चाळणीला तेल लावायचं आहे. एक मिनिट, चाळणीला तेल लावून घेते मी. हे बघा. आणि चाळणीमध्ये ठेवून देते. आणि झाकण घ्या. काय मग जमतोय का आकार?
मी असाच बनवून असा.
कसा?
आपल्याला काय खायचाच आहे, तुला जसं पटलं तसं. दोन्ही बापलेक लागलेले आहे ते कामाला.
अजून एक स्पून दे ना.
काय स्पून देऊ का अजून?
स्पून.
थांब ग, कशाला अजून परत ये.
मग तुम्ही पहा आता मी तेव्हा करलो.
काम चालू आहे इथं, बिजी माणसं आहे. स्टीम झाले असतील, बघते मी आता.
एकदम भारी झालेले. आणि तर मी काढून घेते आता. यांच्या घरी देऊन ये. वंदनाताई त्यांच्या घरी दे. हे त्यांच्या प्लेट आहे ना. आम्ही बसतो आता जेवायला. या तुम्ही पण जेवायला. आम्ही बसतो आता जेवायला आणि झालेले आहे. खा ना. कसे येत आहे?
छान.
कसे आले? हा.
एकदम टेस्टी.
कोण?
भारी झाले का? जेवण करून झाले आणि मोमोज इतके भारी झाले होते ना, पोरांनी पोट भरून खाल्ले. कसे झाले ते? मस्त झाले ते ना? कोणाचा आवाज आहे? झोपायचं नाही का आता मग?
झोप नाही लागत.
नाही, मग अभ्यासला बस. झोप लागत नाही तर. <laughs> हा, अभ्यासला बस. शेवटचा पेपर आहे उद्या.
का झालेला आहे अभ्यास, विचार काही.
तर मी पण झोपते आता. 10:30 वाजून गेलेले आहे आणि मोमोज करत करतच जास्त वेळ झाला माझावाला. खूप किचकट काम राहतं त्याचं. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते मी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.